नमस्कार मंडळी, येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. त्यावेळेस प्रत्येक वेळेस सजावट वेगवेगळी काय करावी हा एक मोठा पडलेला प्रश्न असतो. तुम्ही आज घरातल्याच काही साहित्यापासून अशी मकर संक्रांत सजावट हळदी कुंकवाची केलेली आहे आणि घरातल्याच काही साहित्यापासून एक ब्लाऊज पीस घेतलं आहे. ब्लाऊज पीस आपल्याला ठेवायचं आणि त्याच्या अवतीभोवती हिरव्या कलरच्या बांगड्या एक एकवर एक ठेवून द्यायचे. हिरव्या कलरची बांगडी घ्या किंवा लाल कलरची घ्या, कुठलीही बांगडी घ्या. त्याच्याच खाली सूर्यफूल ठेवले आहेत. सूर्यफूल जर नसेल तुम्ही कुठल्याही कलरचं फूल तुम्ही इथं वापरू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. आता माझ्याकडे माझ्या मिस्टरांना बुके भेटलेला होता, मी त्याच फुलांचा उपयोग इथं हे डेकोरेशन केलेलं आहे. ते फ्रीजमध्ये ठेवायचं, ते भरपूर आपले डेकोरेशन त्यामध्ये होतात. त्याच फुलांपासून मी इथं डेकोरेशन केलेलं आहे. इथं वर आपल्याला जास्वंदाच्या फुलांचे पानं घेऊन ठेवायचे 3, त्याच्यावर हळदी कुंकवाचा करंड ठेवून द्यायचे आहेत. त्याच्याच अवतीभोवती सूर्यफूल एक एक ठेवून द्यायचे. सूर्यफूल किंवा इतर आधी म्हटलं तसं कुठलंही फूल तुम्ही ठेवा. त्याच्यावर पुन्हा आपल्याला एक फूल ठेवून द्यायचं आणि ब्लाऊज पीसवर आपल्याला बांगडी आणि त्यावर तांदूळाची थोडीशी रास घालून घ्यायची. तांदूळाच्या राशीवर एक नथ ठेवून द्यायची आणि खाली आपल्याला जोडवे. तुमच्याकडे जे जे साहित्य असेल शृंगाराचं तुम्ही ते ते तिथं ठेवू शकतात. वर मी साईडला दोन दोन गुलाबाचे फुलं इथं ठेवलेत. माझ्याकडे होते म्हणून मी ठेवले, तुम्ही दुसरे ठेवले तरी पण चालतं. अशा पद्धतीचे हळदी कुंकू खूप सुंदर दिसते. घरातल्याच काही साहित्यापासून अतिशय सुंदर आणि आकर्षक हळदी कुंकू सजावट झाली आहे. आता आपण एकाच व्हिडिओमध्ये 4 प्रकारचे हळदी कुंकू बघणार आहोत. हे एक प्रकारचं झालं, आता दुसरं बघूयात आपण. इथं मी काळ्या कलरची साडी घेतली, तुम्ही कुठलीही घ्या, पण काळ्या कलरवर दागिने खूप उठून दिसतात, त्यामुळे मी इथं काळ्या कलरची इथं घेतलेली आहे. कारण संक्रांतीला बरेच जण काळ्या कलरची साडी वापरत असतात, म्हणून मी इथं काळ्या कलरचं इथं डेकोरेशन करत आहे. साडी घ्यायची, त्याच्या अवतीभोवती आपल्याला हिरव्या कलरची एक एक बांगडी ठेवून द्यायची आणि आपल्याला वर फुलं घालून घ्यायची. फुलं कुठलेही तुम्ही त्यामध्ये घ्या. मोत्याचे दागिने उठून दिसतात म्हणून मी काळ्या साडीवर मोत्याच्या दागिन्याचा इथं उपयोग केला आहे. खूप सुंदर दिसतात अशा काळ्या साडीवर हे दागिने. मोत्याचे दागिने जर नसेल तर तुम्ही कुठलेही दागिने इथं वापरू शकतात. तर आपल्याला साडीच्या वर 2 दागिने घालून घ्यायचे, वर नेकलेस आणि एक लांब माळ घेतलेली आहेत, त्याच्यावर आणखी एक थोडीशी छोटीशी माळ घालून घेतली. तुमच्याकडे जे जे असेल तुम्ही ते ते साहित्य गळ्यातलं तुम्ही घालू शकतात. इथं मोत्याचेच दागिने घेतले साईडला आणि नथ घेतली. आता हे पूर्ण आपलं सजावटीचं सामान तयार करत खाली आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या घालून घ्यायचे. गुलाबाच्या पाकळ्या जर नसेल तर तुम्ही झेंडूच्या फुलांच्याही पाकळ्या वापरू शकतात किंवा इतर कुठल्याही फुलांच्या पाकळ्या तुम्ही घेऊ शकतात. साईडला अवतीभोवती एक एक गुलाबाचं फुल मी ठेवून देणार आहे आणि गजरा जो रेडीमेड गजरा आहे तो आपल्याला ठेवून द्यायचे. त्याच्याच खाली आपल्याला एक फुल घ्यायचं आहे, कलरफुल कुठलंही, त्याच्याच अवतीभोवती जास्वंदीच्या फुलांचे पानं घ्यायचे. जास्वंदीचे फुलांचे पानं घ्या किंवा अशोकाचे घ्या किंवा केळी खायचे पानं असतात त्याचंही तुम्ही इथं डेकोरेशन करू शकता. हे आहे आपलं दुसरं हळदी कुंकूचं सजावट. अतिशय सोपे आहे आणि घरातल्याच काही साहित्यापासून आपण हे बनवलेले आहेत. एक नंबरचं झालं आणि हे दुसऱ्या नंबरचं. आता बघूया 3 नंबरचं हळदी कुंकू सजावटीचं. इथं थोडंसं वेगळं केलं आहेत मी. त्या 3 नंबरच्या सजावटीसाठी मी इथं गंगाळ घेतलं, त्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, त्याच्याच अवतीभोवती गुलाबाच्या पाकळ्या घालून घ्यायचे. असं हळदी कुंकू डेकोरेशन खूप सुंदर दिसते. असं आपल्याला असं एक सर्कल तयार करून घ्यायचे. त्याच्याच खाली आपल्याला झाडाचे पानं असतात बारीक बारीक, ते पानं घ्यायचे. तुमचे काय असे बारीक पानं जर नसेल, जे मोठे पानं असतात त्याचे बारीक कैचीने तुकडे करून घ्या, कट करून घ्या, तेही तुम्ही घालू शकतात.
आणि जे करंट आहे तिथं पाणी टाकलं आहे, त्या पाण्यावरच आपल्याला केशरी कलरची रांगोळी तयार घालून घ्यायची. तुम्ही केशरी कलर घ्या किंवा लाल कलर, कुठलाही कलर तुम्ही त्यामध्ये वापरा. त्यावर आपल्याला पांढऱ्या रांगोळीनं पाण्यावर तरंगणारी अशी हळदी कुंकू आपल्याला असं राईट करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू करा किंवा मकर संक्रांती करा, असंही तुम्ही सजावट करू शकता. अशा पद्धतीचं ही हळदी कुंकू सजावट खूप सुंदर दिसते आणि काहीही वेळ लागणार नाही. अगदी झटपट होणारा हळदी कुंकू सजावट आहे आणि घरातल्याच काही साहित्यापासून मी तुमच्यासोबत शेअर केलेले. याआधी पण भरपूर सारे असे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले होते. आज प्रत्येक वेळेस काय नवीन शेअर करावे म्हणून मी या 4 व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत इथं शेअर केलेले आहे. अगदी झटपट इथं आपण हिरवे पानं घातले तर त्याच्या अवतीभोवती आपल्याला बांगड्या घालून घ्यायची. एक एक हिरवी बांगडीचं सर्कल तयार करून घ्यायचे. त्याच्याच अवतीभोवती जिथं पानं घातलं तिथं एक एक फुलं आपल्याला ठेवून द्यायचे. माझ्याकडे हे फुलं होतं म्हणून मी हे फुलं इथं ठेवलेले आहे. खूप सुंदर आणि आकर्षक असं हळदी कुंकू सजावट आपण इथं तयार केलेले आहेत. फुलांमुळे खूप सुंदरही दिसते आणि फ्रेश प्रसन्नही वाटते. हे आहे आपलं 3 नंबरचं हळदी कुंकू. चौथं आणि शेवटचं म्हणजे खूपच सुंदर आहे आणि तुम्हाला हे नक्कीच आवडेल आहे. आणि घरातल्याच वस्तूंचा उपयोग मी इथं करून केलेत. इथं माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती, गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आहेत खाली, त्यावर विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतली, कारण संक्रांत म्हटलं की विठ्ठल रुक्माईलाच आपण हे पूजा करत असतो. मी विठ्ठल रुक्माईचाच उपयोग करून इथं हळदी कुंकवाची सजावट इथं केलेली आहे. गुलाबाच्या पाकळ्या घातल्या, त्यावर विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली. त्याच्याच खाली एक एक बांगडी हिरव्या कलरची घातली. त्याच्या खाली आपल्याला गव्हाची रास घालून घ्यायची. गव्हाची घ्या किंवा ज्वारीची किंवा तांदूळाची घ्या. त्याच्याच विठ्ठल रुक्माईजवळ आपल्याला एक एक फुल ठेवून द्यायचं आहे. कुठलंही फुल तुम्ही घेऊ शकतात. खूप छान आणि प्रसन्नही वाटते. आता ब्लाऊज पीस होतं माझ्याकडे हिरव्या कलरचं, त्यावरच मी सगळं दागिने त्यावर पॅक केले आहेत आणि तेच ब्लाऊज पीस पॅक केलेले दागिने सगळं त्या ब्लाऊज पीस त्या गव्हाच्या राशीवर ठेवून दिले. साईडला आपल्याला गुलाबी कलर इथं घालून घ्यायचे. डार्क राणी कलर घेतला आहे, तुम्ही कुठलाही कलर तिथं साईडला वापरू शकतात. तुम्हाला ज्या आकारामध्ये किंवा ज्या ज्या कलरची रांगोळी घ्यायची असेल तुम्ही तो कलर किंवा त्या आकारामध्ये ही रांगोळी काढू शकतात. फक्त कलर टाकायच्या खाली तिथं आपल्याला हळदी कुंकू असं राईट करायचं आहे. एका साईडनं हळदी आणि एका साईडनं कुंकू असं दोघी साईडनं केल्यामुळे खूप सुंदर आणि छानही वाटते. तुम्ही ही रांगोळी बाहेर दारासमोरही काढू शकतात किंवा हॉलमध्ये जागा असेल तुम्ही तिथंही काढू शकतात. जिथं आपण ब्लाऊज पीस ठेवलं तर दागिने ठेवलेले, त्यावर आपल्याला एक एक जास्वंदीच्या पाना झाडांचं पान ठेवून द्यायचं आहे. त्यावरच आपल्याला तांदूळाची रास घालून घ्यायची. प्रत्येक पानावर रास घालायची. इथं हळदी कुंकवाची एक एक वाटी आपल्याला ठेवून द्यायची. आणि जिथं आपण हळदी कुंकू राईट केलेलं आहे तिथं आपल्याला माझे काही हिरव्या कलरचे पानं होते तिथं आपल्याला साईडला एक एक करून ठेवून द्यायचे. विणा पण ठेवलेला मी, तो पण मी घरीच बनवलेला आहे. त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तो कागदाच्या लगद्यापासून बनवलेला आहे. ते विठ्ठल रुक्माईची मूर्तीने आणि विणा ठेवून अगदी सुंदर आणि छान अशी हळदी कुंकू सजावट इथं केलेली आहे. तर बघू शकतात या चारीपैकी तुम्हाला माझी सगळ्यात जास्त हळदी कुंकू सजावट कोणती आवडली ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या रांगोळ्या तुम्ही कोणत्या भागातून बघतात ते पण मला सांगत जा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला बाय बाय.